कुणबी नाही तर ओबीसी प्रथम अशी लाईन घेऊन शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं मूळ ओबीसींनाच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत उमेदवारी देण्याचा निर्णय घेतलाय. गेल्या ऑगस्ट महिन्यामध्ये शरद पवारांनी नागपूरमधनं ओबीसी मंडळ यात्रा काढलेली. त्यातच वंचित बहुजन आघाडीने देखील ओबीसींवर अन्याय झाल्याचा सांगून ओबीसींच्या बाजूने भूमिका घेतली. हे सगळे निर्णय पाहता निवडणुकीच्या तोंडावरती ओबीसींना आपलंसं करण्याचा प्रयत्न सुरू झालाय. पण याचा नेमका कोणत्या पक्षाला कितपत फायदा होणार आहे? मराठ्यांना आरक्षण देण्याच्या निर्णयाचा नकारात्मक परिणाम आता भाजपवरती होईल का? आणि सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे मूळ ओबीसींनाच तिकीट देण्याच्या निर्णयानं शरद पवार मराठा मतदार गमावतील का? हेच पाहूयात या व्हिडिओमधनं. विधानसभा निवडणुकीमध्ये औषधाला देखील उरलेल नाहीत अशी परिस्थिती महाविकास आघाडीतल्या घटक पक्षांची झालेली. महायुती आणि मोठा पक्ष ठरलेल्या भाजपच्या विजयामध्ये ओबीसी समाजाचा मोठा वाटा असल्याचं या निकालामधनं समोर आलं. पारंपरिक माधव पॅटर्न आणि मायक्रो ओबीसींना महामंडळं आणि पदं देऊन ओबीसी हलणार नाही याची पुरती काळजी घेतली गेली. या रेसिपीला लाडक्या बहिणीची फोडणी मिळाली आणि चप्पा चप्पा भाजपा अशी परिस्थिती पाहायला मिळाली. यातूनच विरोधी पक्षानं धडा घेतल्याचं आता दिसतंय. पक्षापासून दुरावलेला ओबीसी जवळ आणण्यासाठी शरद पवारांनी मूळ ओबीसीनाच उमेदवारी देण्याचा निर्णय घेतला. याचा दुहेरी फायदा होण्याची शक्यता आहे. पक्षाच्या फुटीनंतर ओबीसी नेते छगन भुजबळ हे अजित पवारांच्या सोबत गेले. छगन भुजबळांनी ठामपणे मनोज जरांगे पाटलांच्या मागण्यांना विरोध केला. छगन भुजबळांसोबत धनंजय मुंडे, दत्तात्रय भरणे असे ओबीसी समाजातनं येणारे नेते देखील अजित पवारांनी स्वतःच्या गळाला लावले. त्यामुळे समता परिषद, त्या परिषदेचं संघटन आणि ओबीसी वोट बँक ही आपसुकच छगन भुजबळांसोबत अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडे वळाली. त्याचा थेट फायदा अजितदादांना विधानसभेत झाला आणि त्यांचे एक्केचाळीस जागांवरती आमदार निवडून आले. भाजपला मात्र दहा जागांवरती समाधान मानण्याची वेळ आली. आजवर राष्ट्रवादीने मराठा, ओबीसी, मुस्लिम अशी जी मोठ बांधली होती त्या पक्षात फूट पडल्यानंतर काही प्रमाणात ही मोठ विस्कटल्याचं दिसून आलं. तेव्हा नव्याने ओबीसी समाजाला आपलंसं करण्यासाठी शरद पवारांनी लक्ष दिलं हे काही लपून नाहीये. की शरद पवार मराठा केंद्रित राजकारण करतात अशी टीका त्यांच्यावरती व्हायची. ती टीका आता पुसली जाईल, पण यामुळे राष्ट्रवादीचा जो पारंपरिक मानला जाणारा मराठा मतदार आहे तो मात्र तो मात्र दुरावण्याची शक्यता नाकारता येत नाही. एरवी पवारांचं राजकारण हे मराठा केंद्रित राहिल्याचं दिसून येतं. राष्ट्रवादीच्या सत्ताकाळात महत्त्वाची पदं ही मराठा समाजाच्या लोकप्रतिनिधींना दिली गेली. मात्र आता यात बदल गरजेचा होऊन बसल्याने ओबीसींना सोबत घेण्याचा प्रयत्न केला जातोय. सध्याची परिस्थिती बघता शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत मोजकेच ओबीसी चेहरे उरलं. त्यात प्रामुख्याने जितेंद्र आव्हाड, अमोल कोल्हे अशी नावडी अशी नेते मंडळी दिसून येतात. मात्र ओबीसी समाजावर प्रभाव टाकेल असं कोणताच नेता दिसून येत नाही. त्यातच काही आकडेवारी पाहायची झाली तर ओबीसी समाजाचा भाजपकडे मतदान करण्याचा टक्का जास्त दिसून येतो.
लोकनीती या निवडणुकांच्या संबंधित संस्थेच्या आकडेवारीनुसार एकोणीसशे शहाण्णव ओबीसींची एकोणीस टक्के मतं भाजपला पडायची. दोन हजार तेवीसपर्यंत या मतांच्या टक्केवारीत वाढ झाल्याचं दिसलं. ओबीसींचं साधारणपणे पंचेचाळीस टक्के मतदान भाजपला होत आहे असं म्हटलं जातंय. काँग्रेसच्या बाबतीत हीच आकडेवारी लक्षात घेतली तर एकोणीसशे शहाण्णवच्या साधारण पंचवीस टक्के मतदान काँग्रेसला असायचं. दोन हजार तेवीस सालापर्यंत ही टक्केवारी सत्तावीस टक्के इथपर्यंत आलेली आहे. ही सगळी गणितं लक्षात घेऊनच शरद पवारांनी मूळ ओबीसींनाच तिकीट देण्याचा निर्णय घेतल्याचं दिसतंय. बरं, फक्त राष्ट्रवादी काँग्रेसनेच ओबीसी समाजाच्या पाठिंब्यासाठी प्रयत्न केलेत असंही म्हणता येत नाही. वंचित बहुजन आघाडीच्या प्रकाश आंबेडकरांनी देखील पुढाकार घेतलाय. प्रकाश आंबेडकरांनी मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र वितरित करण्याचा निर्णय चुकीचा आहे असं म्हणत ओबीसी आणि भटके विमुक्त जातींची मोट बांधून स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका लढवण्याचा ते प्रयत्न करतायत. भाजपबद्दल बोलायचं झालं तर सत्तेत जाण्याचा ओबीसी मार्ग भाजपनं विधानसभेत तर दाखवून दिलाच. याच मार्गावरती चालण्याच्या प्रयत्नात बरेच पक्ष आणि बरेच नेते दिसून येत आहेत. शरद पवारांच्या या निर्णयाचं स्वागत मराठा आरक्षण आंदोलनातील विनोद पाटील यांनी केलं. आमचा लढा हा शैक्षणिक कारणासाठीच होता, त्यामुळे आम्हाला राजकीय आरक्षण नकोय अशी भूमिका त्यांनी घेतली. मात्र काहींनी शरद पवारांच्या निर्णयावरती टीका केली आहे. शरद पवारांनी मराठा समाजाच्या हिताचा निर्णय घेतला नसल्याचंही बोललं जातंय. त्यामुळे आगामी निवडणुकांमध्ये मराठा ओबीसी मतदारांचा समतोल साधण्याच्या नादामध्ये दोन्हीही घटकांची नाराजी ओढवून घेतली जाऊ शकते. तेच भाजपचंही आहे. भाजपचे वरिष्ठ नेते मंडळी, त्यातही अगदी मुख्यमंत्री फडणवीसांनी देखील ओबीसींच्या हक्काच्या आरक्षणाला कोणताच धक्का लागलेला नसल्याचं स्पष्ट केले. असं असलं तरी हैदराबाद गॅझेटचा आधार घेत मोठ्या प्रमाणात कुणबी प्रमाणपत्र वाटप केली जात आहेत. त्यामुळे ओबीसी समाज कुठेतरी भाजपपासूनही दुरावतो की काय अशी शक्यता आता दिसतीये. शहरी भाग वगळता ग्रामीण भागात बरेच पक्षप्रवेश होत आहेत. भाजप सोडून दुसऱ्या पक्षांमध्ये मोठ्याने इन्कमिंग सुद्धा दिसते. सत्तेतील पक्ष म्हणून अजित पवार आणि एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी आणि शिवसेनेला आयाराम पसंती देत आहेत. साताऱ्यातच बघा, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुनील माने यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केलाय. त्यासोबतच बीड जिल्ह्यातील माजी आमदार भीमराव धोंडे, मगर जिल्ह्यातल्या बाळासाहेब मुरकुटे यांनी देखील दादांच्या नेतृत्वाला पसंती दिली आहे. लोकसभा निवडणुकीत मराठा केंद्रित भूमिका घेत महाविकास आघाडीने बहुतांश जागा जिंकलेल्या. यात एकूण अठ्ठेचाळीस जागांपैकी सव्वीस खासदार मराठा समाजाचे निवडून आलेत, तर ओबीसी समाजाचे फक्त नऊ खासदार निवडून आलेत. त्यानंतर भाजपने ओबीसी मोर्चे बांधणीवरती विशेष लक्ष दिलं. स्वतंत्र महामंडळ निर्माण करून संख्येच्या आधारावर लहान असलेल्या जातींना आपलंसं केलं. पोहरादेवीला भरभक्कम अनुदान देऊन जागतिक दर्जाचं नंगारा म्युझियम केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते भव्य उद्घाटन सोहळाही झाला. त्यामुळे बंजारा समाज पूर्णतः महायुतीकडे झुकला. अशा सगळ्या घटकांची मोट बांधून भाजपने विधानसभा निवडणुका लढवल्या. त्याचा परिणाम भाजपला अपेक्षित असाच झाला. विधानसभा निवडणुकीत ओबीसीने एकगठ्ठा मतदान करत भाजपकडे आणि पर्यायानं महायुतीकडे झुकतं माप दिलं.
भाजपने हिंदुत्वाच्या मुद्द्यावरनं ओबीसी, मराठा असे सर्वच घटक जोडले. असं असलं तरी भाजपला दूर ठेवण्यासाठी याआधी कधी न पाहिलेल्या अशा आघाड्याही झालेल्या दिसून येत आहेत. स्थानिक पातळीवरती स्वबळाचा नारा देऊन महायुती आणि महाविकास आघाडीला न जुमानता निवडणुका लढवण्याचं चित्र दिसते. नांदेडमध्ये केवळ जिल्ह्यापुरती वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसने एकत्र निवडणुका लढवण्याची घोषणा केली. तिकडे कोल्हापूरमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यात. या आघाड्या केवळ भाजपला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी झालेल्या दिसून येत आहेत. त्यामुळे निवडणुकीच्या आधी आणि नंतर होणाऱ्या बहुतांश आघाड्या या भाजपला दूर ठेवण्यासाठीच असू शकतात. कारण भाजपचा विस्तार सर्वच जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात झालाय आणि बऱ्याच जिल्ह्यात मोठा पक्ष भाजप ठरलाय. भाजपला दूर ठेवण्याची सर्वपक्षीय भूमिका विचारात घेतली तर ओबीसी आणि मराठा अशी विभागणी किंवा ओबीसी मराठा अशी मोट बांधण्याचा प्रयत्न करून फार काही पदरात पडेल असं म्हणता येणार नाही. महाराष्ट्रात मंडल आयोग लागू करण्याचं क्रेडिट घेऊन शरद पवारांची राष्ट्रवादी या निवडणुकीला सामोरं जातीये. माधव पॅटर्नच्या जोरावर भाजपची भिस्त ओबीसींवरच आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीला छगन भुजबळांच्या रूपात ओबीसी नेतृत्व आपसुकच मिळाले. प्रत्येक पक्ष ओबीसी मतं मिळवण्याच्या प्रयत्नात दिसतात. असं असताना ओबीसी नेमके कोणाच्या पाड्यात कौल देणार हे आगामी काळातल्या निवडणुकांच्या निकालामध्ये मध्ये स्पष्ट होईल. या सगळ्यावरती तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि राजकीय घडामोडी विस्ताराने जाणून घेण्यासाठी गर्जना मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.